आज मी तुमच्यासमोर एक कविता म्हणून दाखवणार आहे. माझ्या कविताचे नाव आहे भाज्यांची नावे. चल चला आपण कविता म्हणूया. चला मुलांनो गाऊया, भाज्यांची नावे पाहूया. हिरवी हिरवी ताजी ताजी आवडते मला मेथीची भाजी. पालक चवळी शेपू माठ सांब सांबाराचा सर्वत्र थाट. हिरवीच दिसते शिमला मिरची, काटवल आणतात जिभेवर शिरशी. भेंडीची आहे मी खूप दर्दी, पांढऱ्या बोंबुड्यावर तुफान गर्दी. चला मुलांनो गाऊया, भाज्यांची नावे पाहूया. लाल लाल भेदरे छान छान, केशरी को कोहळ्याला पितरांत पा मान. बटाटा करडा सप्पा तो कुठही, हिरवे जांभळे वांगे भटई गाजर मुळ्याला सलादात स्थान. बीटाचे पराठे आवडते तुफान. चला मुलांनो गाऊया, ज्यांची नावे पाहूया. हिरव्या मिरचीचा ठेचा करा, वांग्याच्या भरताचा वेगळाच तोरा. पांढऱ्या फुलकोबीला भातात मान, हिरव्या पत्ताचे म मंचुरियन छान. लौकीचा रस करे हद्द साफ, कारले करतात मधुमेहाला सा माफ. चला मुलांनो गाऊया, भाज्यांची नावे पाहूया. दोडके तोंडली अळूवटी, ताई खाते चिरू चिऊरणी. दादांना आवडतात बी भिन्नस खूप, भाज्या खाऊन म्हणे येत रूप. चला मुलांनो गाऊया, या भाज्यांची नावे पाहूया. धन्यवाद.